आता आम्ही गाडी पार्किंग लावून आता निघलो तर शॉपिंग करायला. तिथं लयच गाड्या बी जाम आहेत. हा ऐ काचवर गाडीच्या.
काय चवर की मग
चला आता काय माहिती आता किती लांब चलत चलत जावं लागतंय आता.
हे पिल्ल्याच्या हातात धरा ना आर्यन,
चल चल मम्मीच्याच आर्यनच्या हाताला तर.
आर्यन धरा.
चला चला आता बघू आता काय बाबा लय अवघड आहे. चला लय अवघड आहे.
मिथुन चक्रवर्ती,
चला आता इथं आम्ही आता हळूहळू चाललो.
मिथुन चक्रवर्ती, मिथुन चक्रवर्ती, मिथुन चक्रवर्ती बघितला का?
बघू आता पुढं.
हा
हा इकडे आता आता कसं कसं नियोजन होतंय.
हा बघ ना कोणी तिथं ते तेवढं सामान होईन का नाही त्यांचं?
हा काय
मामा त्यांना फोन लावला असता.
त्यांचं सामान. अरे देवा खाली बाजार आहे, आणखीन लय लांब जायचंय. चला तर काना काना लय दमाने पाय मापीत चालले ते. काना काना चालायचं तर.
लय धाव धाव करतोय ते, काही उपयोग नाही.
हा हा काय काय लय अवघड झालंय. काना काना चालायचं तर काय एवढं दमाने चाललंय बरं. रपा रपा नाही चालतंय.
मोकळ जायचंय
इकडं पण इकडं चालायचं. बघा असे रस्ते रस्ते सुद्धा क्रॉस करता येणार. जर फुल हवेला गेल्यावर किती कसं चालतं तेच कळत नाही. चला ह्यो कपड्याचा बाजार. वा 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 इकडे खालून उतरायला. हा काय आता काय काय बघायची. चला ना. <laughs>
पैसे कुठून काढायचे?
काय यार कर पैसे वरूनच काढले असते एटीएम नाही तर राव काय तिथं वर काढले असते.
तो येते म्हणलंय, येते म्हणलं
आता चलत जायचं तिथं वर जायला लागतं पार अर्धा किलोमीटर.
वर कुठं ते मा कोणते मग
एटीएम नाही एटीएम नाही आणलं मी. तिथं काढू याच्या ग्राहक सेवा केंद्रातून. चला
आता धरायचं आला तुमचे.
चला चला.
आ काय पप्पाला म्हणा, पप्पाला ठेवा सँडल द्या.
काय
ते म्हणता सँडल घ्यायचे आहेत म्हणलं त्या दुकानदाराला, मग सँडल द्या आणि मग माझ्या पप्पाला ठेवा.
ते घेते का मला ते सँडल दिल्यावर?
काय जरा घ्यायला घेते ना, घेते ना.
हा घेतलं म्हणजे बरं आहे. घेता असल्या तर तू हा
काय लंगड्या पांगड्याच्या लंगड्या पांगड्या मी तर ठेवणारच आहे, मी ठेवणारच आहे.
हा तू ठेवणार आहे आता. तू काय आता तू काय कुठं जिथं जाईन तिथं ठेवशील का? <laughs> मला घेतला पाहिजे.
बळजबरी
हो बघा कपडे तिच्या शॉपिंग साठी मला तिथं ठेवणार आहे दुकानात. तर बघा अशी काय आहे. हा वर ग्राहक सेवा केंद्रातून जाऊन काढू
म्हणजे शूटिंग चालूच आहे का नाही?
मग.